एपीएमसी मध्ये ईस्ट आफ्रिकामधील मलावीमधून आंब्याची आवक नवी मुंबईतील एपीएमसी मध्ये ईस्ट आफ्रिकामधील मलावीमधून आंब्याची आवक झाली आहे बाजारात पहिली खेप दाखल झाल्याने आंबा परवणी मिळाली आहे पेटीला तीन ते पाच हजारांचा दर असून मागणी मोठ्या प्रमाणात असल्याचे व्यापारी सांगत आहेत देशी हापुल्स अजून बाजारात न आल्याने आफ्रिकन मलावी भाव खाऊन जात असल्याचे चित्र आहे आणि या आंब्याची आवक डिसेंबर पर्यंत राहणार असल्याने खे खुश आहेत हे आंबे मलावी देशातून आले आहेत हे देश आफ्रिकामध्ये ईस्ट आफ्रिका मध्ये या भागात येत आणि आता आपल्याकडे दोन व्हरायटी आले होते एक आहे हापूस आणि एक आहे टॉमी अँटकिन आणि या आंब्यांचे दर चालू तीन हजार ते पाच हजार पर्यंत युजली हे आंबे येतात नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात पण आता थोडं डिले झाल्यामुळे आता हे आता या वीक मध्ये आले आहेत आणि हा आंबा अप्रॉक्सिमेटली आपल्याला डिसेंबर एंड पर्यंत हे मिळतील आपल्याला मार्केट मध्ये रिस्पॉन्स खूपच चांगला आहे या आंब्यांसाठी खूप डिमांड असते या टाइमिंग मध्ये कारण की या टायमिंगला आपला जो इंडियन मँगो असतो हापूस तो फार कमी मिळतो म्हणून हे आंबे डिमांड खूप चांगली असते आपल्याकडेच येतो हा फक्त भारतामध्ये आपल्याकडेच असतो हा आंबा आणि पुढेही आपल्याकडेच असणार बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी नवी मुंबई